मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. इकडे काव्या आणि जीवा दोघे जण कॅफेमध्ये एकत्र बसलेले असतात आणि जीवा तो व्हिडिओ काव्यासमोर पाहत असतो आणि म्हणत असतो, खरंच काय फोडलंय हिने, काय फायर ब्रँड आहे खरंच नंदिनी. त्यावर काव्या म्हणत असते, माझी नंदिनी ताई आहेरच फायर ब्रँड, पण खरं तर तुला माहिती आहे का, कधी कधी शांत शांत म्हणून असं काय दुर्गेचं रूप धारण करते. त्यावर जीवा म्हणतो, हां हे तर खरंच आहे, कारण ही शांत भावंड असतातच अशी. तुला सांगू का, पार्थ दादासुद्धा अगदी तसाच आहे. एकदा मी शाळेमध्ये असताना त्याने देखील एका मुलाने माझी खोड काढली होती, तर शाळा सुटल्यानंतर त्याने असं चोपलं होतं त्या पोराला, म्हणून सांगतो तुला. तेवढ्यातच त्या कॅफेमधली वेटर येते आणि त्यांना सांगत असते, तुम्ही जरा हळू बोलता का, बाकीच्या कस्टमरला तुमच्या आवाजाचा त्रास होत आहे. आणि इकडे तो म्हणत असतो, अरे हा माझा एरवी शांत सोफिस्टिकेटेड वाटणारा पार्थ दादा ज्यावेळेस माझ्यासाठी लढतो नडतो भिडतो ना, त्यावेळेस काय दिसतो म्हणून तुला सांगतो, अगदी कोणीही प्रेमात पडेल त्याच्या अगदी सहजच. त्यावर काव्या त्याला म्हणत असते, हो मी पडली आहे ना तुझ्या प्रेमामध्ये. आणि काव्या म्हणत असते, तुला काहीतरी कळतंय का जीवा? त्यावर तो म्हणतो, हो मी देखील तेच म्हणणार होतो, तू माझ्या दादाच्या प्रेमात पडली आहेस हे तू मला माझ्यासमोर बसून सांगत आहेस आणि मला ह्या गोष्टीचा राग देखील येत नाहीये, उलट मला चांगलं वाटत आहे. त्यावर काव्या म्हणते, अरे मला तर हे आधीच कळालं होतं, ज्यावेळेस माझे हात भाजले होते आणि त्यावेळेस तुम्हाला घेऊन त्यांच्याकडे सोपवलं होतंस अगदी त्यावेळेस. पुन्हा एकदा ती बाई येते वेटर आणि म्हणते, सर तुमचं बिल झालं आहे, बाकीचे लोक वेटिंगवर आहेत टेबलसाठी, तुम्ही येऊ शकता. त्यावर जीवा तिला म्हणत असतो, हां मला कळालं, तुला फक्त आम्हाला इथनं हाकलवायचं आहे, पण काळजी करू नको, आम्ही स्वतःच इथनं निघून जात आहेत. असं म्हणून जीवा आणि काव्या तिथनं निघून जातात. त्यावर तो म्हणत असतो, अरे कसली लोकं आहेत, ह्यांच्या शांततेमुळे आपल्याला चक्क हाकलवून दिलं आहे. त्यावर ती म्हणते, जाऊ दे जीवा, चालायचंच, कारण त्यांनी जरी आपल्याला हाकलवलं तरी देखील आपण आपले आत जाण्याचे प्रयत्न मात्र सोडायचे नसतात. आणि एवढंच काय तर ते वाक्य ऐकून जीवाला मात्र एक सॉलिड आयडिया येते आणि तो म्हणतो, तू आत्ता काय म्हणालीस परत म्हण. त्यावर ती म्हणत असते, अरे त्यांनी जरी आपल्याला हकलवलं तरी देखील आपण मात्र आत जाण्याचे प्रयत्न सोडायचे नसतात. त्यावर तो म्हणतो, हेच वाक्य गुरुजींनी आपल्याला सांगितलं होतं, तुला आठवतंय का? त्यावर ती म्हणते, हो ना, गुरुजींनी हे सांगितलं होतं, पण आत्ता मला त्या सगळ्या गोष्टींचा अर्थ लागत आहे, त्यांच्या संकेतांचा. जीवा तिला त्याचा सगळा प्लॅन एक्सप्लेन करून सांगतो आणि तिला म्हणत असतो, आता तू यायचं माझ्या घरी आणि मी तुझ्या घरी.
त्यावर
जीवा म्हणत असतो, आपली कसली सेम डोकी चालतात. त्यावर काव्या म्हणते, कारण लोकांचा प्रेम करण्याच्या पद्धती जरी वेगळ्या असल्या तरी देखील फिलिंग मात्र एकच आहे.
त्यानंतर
त्यानंतर तो म्हणतो, आपण जे करायचं ठरवलं आहे त्याने नव्याने श्री गणेशा होईल, जुन्या सगळ्या कडू आठवणी पुसून जातील आणि नव्याने लग्नानंतर प्रेम होईल. आता फक्त एकच मिशन, लग्न.
आणि
इकडे मात्र नंदिनीच्या घरी त्यांच्या आनंद निवासमध्ये काम करणारी एक बाई आलेली असते आणि ती म्हणत असते, खरं सांगू का नंदिनीताई, खरं तर अद्रक घातलेला चहा सर्वच देतात, पण अद्रक आणि वेलची घातलेला चहा फक्त तुझ्याकडेच घ्यायला भेटतो. त्यावर ती म्हणते, हो, कारण काव्याला वेलची घातलेला चहा आवडतो आणि मी चहा करायला शिकले आणि तेव्हाच ती चहा देखील घ्यायला लागली. मग काय सगळं एकदमच तेव्हापासनं मी तिच्यासाठी तिला आवडते म्हणून वेलची घालूनच चहा करत होते. आता वेलची घातलेला चहा बनवण्याची सवय झाली आहे.
तर
तर नंदिनी म्हणत असते, अगं कसं आहे ना, माझ्या काव्याला जे जे आवडतं ते ते सगळं करेल तिची नंदिनी ताई. आणि त्यानंतर ती म्हणते, सॉरी, हल्ली जरा माझी गडबड झाली आहे ना, त्यामुळे मी आनंद निवासला नाही येऊ शकत चित्रा. पण काय झालं, तू आहेत तिथे सगळ्या लेडीज चांगलंच हँडल करताय, मला कशी खात्री देखील आहे. आणि शिवाय तिथे रेखाताई देखील आहेत तुमच्या मदतीला, माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि हो, काळजी करू नको, मी देखील लवकरच आनंद निवासला येत जाईल.
ती
चित्रा नंदिनीला म्हणत असते, हो कारण तुला यावंच लागेल नंदिनीताई, कारण माझं लग्न ठरलं आहे. त्यावर नंदिनी अगदी खुश होते आणि तिला म्हणते, अगं थांब, मी आत्ता तुझं तोंड गोड करते. आणि तिला पेढा भरवते आणि म्हणते, खरंच अगं मी तुझ्यासाठी फार खुश आहे, तू तर मला फार आनंदाची बातमी दिली आहे.
हे
चित्रा म्हणत असते, ताई मला मी खुश पण आहे पण मला भीती देखील वाटत आहे. त्यावर नंदिनी म्हणते, अरे भीती कसली त्यात, लग्न हे किती सुंदर गोष्ट आहे माहिती आहे का तुला? खरं तर लग्न जरी एक दिवसाचं असलं तरी देखील सोहळा मात्र लग्नाचा नाही तर संसाराचा व्हायला हवा. संसारामध्ये माणसं एकमेकांचा हात धरतात, एकमेकांवर विश्वास ठेवतात, विश्वासाने तो हात पकडून एकमेकांना ग्रो व्हायला मदत करतात. आणि हा लग्न झाल्यानंतर मात्र ह्या सगळ्या गोष्टी तू लक्षात ठेव.
ठेव.
चित्रा तिच्याकडे बघत असते आणि तिला म्हणते, ताई तुझ्या आयुष्यामध्ये एवढं सगळं घडलंय तरी देखील लग्नाबद्दल तुझे विचार किती छान आहेत. त्यावर ती म्हणते, असणारच, कारण माझा राग हा एका व्यक्तीवर आहे, लग्न संस्थेवर नाहीये.
ये
तर छानच असतो आणि संसार त्याहूनही छान असतो, बस नात्यामध्ये फक्त विश्वास असायला हवा.
वर
ती म्हणते, हा लग्न झाल्यानंतर मात्र काम सोडायचं नाही आणि स्वतःला लग्नामध्ये हरवूनही बसायचं नाही म्हणत असते.
नाही.
आणि मी आता लग्नाची पत्रिका आली की सगळ्यात आधी तुलाच द्यायला येणार आहे. तू आणि जीवादादाने नक्की लवकर माझ्या लग्नाला एकत्र यायचं, कारण अशी माझी खात्री आहे माझ्या लग्नापर्यंत तुम्ही दोघं नक्कीच एकत्र याल.
इकडे
जीवा नंदिनीकडे राहायला जाण्यासाठी स्वतःच्या बॅग पॅकिंग करत असतो आणि नंदिनीच्या फोटोला बोलत असतो. तो म्हणत असतो, कळतंय का चकाचक बाई मी काय करतोय? मी आता कायमचाच तुझ्याकडे राहायला येत आहे. मी अगदी तुझ्यासोबत कम्फर्ट आहे. तुझ्यासाठी मी सगळी रूम सोडायला देखील तयार आहे.
इकडे
काव्या देखील तिची बॅग पॅक करत असते आणि ती स्वतःच्या मनाशीच म्हणत असते, बघा आता तुम्ही उद्या मी तिकडे राहायला आले की काय मजा येईल. तुमचं प्रेम तर मी मिळवेनच, पण त्या बिघडलेल्या सिनेमन कॉफीला आणि काळ्या मांजरीला अशी बटणीवर आणेल ना की सगळेजण बघतच राहतील. आणि इकडे जीवाच्या रूमबाहेर मानिनी काकू आणि आशा आलेले असतात, पण जीवाचं मात्र त्यांच्याकडे लक्ष नसतं, कारण तो नंदिनीच्या फोटोला बोलण्यामध्ये बिझी असतो. त्या फोटोला म्हणत असतो, आता मला तर आजची रात्रसुद्धा इथे राहवत नाहीये आणि मी आता तुझ्या माझ्या फोटोच्या साक्षीनेच या रूमला सांगत आहे, नवीन वर्षामध्ये मी मात्र माझ्या चकाचक बाईला इथे घेऊन येणारच, कारण माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे नंदिनी चकाचक बाई, असं तो म्हणत असतो. आणि तेवढ्यातच मानिनी काकू खोकलतात आणि तो म्हणतो, आई ये ना, असं काय करतेस तू, दारात का उभी आहेस?
त्यावर
त्यावर तो म्हणत असतो, हसायला काय झालं आहे? त्यावर ती म्हणत असते, अरे हो जीवा, काही नाही, माझी खात्री आहे नंदिनीचा जीवा नक्की नंदिनीला परत घेऊन येईल. आणि इकडे आशा त्याला म्हणत असते, बेस्ट ऑफ लक दादा. त्यावर तो म्हणतो, हो ना, मग आता मी काय सांगत आहे ते लक्ष देऊन ऐक आणि तसंच कर. तू ह्यानंतर ह्या रूममध्ये फरशी पुसायला आलीस ना, कोणत्याही वस्तूला हात लावायचा नाही, अगदी वरवर पुसायचं आणि इकडची वस्तू इकडे तिकडे झाली नाही पाहिजे. इकडे वॉलड्रॉपमध्ये नंदिनीचे काही क्रीम आणि परफ्यूम्स आहेत, ते देखील इकडचे तिकडे झाले नाही पाहिजे. कळतंय का मी काय सांगतोय ते आशा, असं तो जीवा आशाला म्हणत असतो.
कारण
कारण ज्यावेळेस नंदिनी पुन्हा या घरामध्ये येईल की तिला असं वाटणारच नाही की काही बदललेलं आहे, तिला असं वाटेन सगळं काही आधीसारखंच आहे. आणि रूममध्ये आल्यानंतर तर तिला जरा देखील मागच्या जुन्या आठवणी आल्या नाही पाहिजेत. तिला असं वाटलं पाहिजे मधल्या काळात काही घडलंच नव्हतं, ती जाताना ही रूम जशी होती अगदी तशीच राहिली पाहिजे, असं तो आशाताईंना सांगत असतो.
तर
तो म्हणत असतो, इथला रोल देखील जशाला तसाच राहायला हवा. त्यावर ती म्हणते, कोणता रोल? तर ते म्हणत असतो, आईला माहिती आहे, आई तिला सांग नंतर. आणि इकडे नंदिनी त्या काव्याचे जे बुक्स पार्थने दिलेले असतात ते सगळे घेऊन येते आणि तिला विचारते, काय गं तू काय करत आहेस, बॅग पॅक का करत आहेस? त्यावर ती म्हणत असते, ताई आता मी देशमुखांच्या घरी जाणार आहे. त्यावर नंदिनी म्हणते, अगं तू काय सांगतेस, तू आपल्या घरी जातेस का? त्यावर ती म्हणते, हो. त्यावर नंदिनी म्हणते, म्हणजे तू देशमुखांच्या घरी कधी जात आहेस? त्यावर ती म्हणते, आता मी तिकडे जाणार आणि पार्थ देशमुखांना पुन्हा मिळवूनच राहणार. बघ ताई, आता पुन्हा पार्थ देशमुखांना मिळूनच राहील. आता मात्र एकच आशीर्वाद सदन जिंदाबाद.
वर.
नंदिनी म्हणते, हो तुझा, मी तुझ्यासाठी खूप खुश आहे, तू वापस जातीयेस.
जा आणि नक्कीच तू पार्थला मिळवशील देखील. त्यावर ती म्हणते, अगं मग उगाच त्यांनी हे माझ्याकडे दिलं. त्यावर ती काव्या म्हणत असते, अगं हे बुक्स त्यांनी तुला दिले होय? अगं ते तर ते माझ्या हातामध्ये देखील देऊ शकले असते, मी देखील कॅफे मिलनलाच आले होते.
कारण
त्यावर नंदिनी म्हणते, तुला आम्ही जिथे भेटणार आहोत त्या कॅफेचं नाव कसं माहीत? त्यावर काव्या थोडी गडबडते आणि म्हणते, ताई खरं तर सॉरी, पण मी तुमचं बोलणं ऐकलं होतं चोरून आणि त्यानंतर त्यामुळेच मी तिथे आले होते. त्यावर ती म्हणते, म्हणजे जीवाला देखील तूच बोलवलं होतंस तर? त्यावर ती म्हणते, हो ताई, पार्थला नाही भेटता आलं, आमची चुकामुक झाली, पण जीवा मात्र तुला भेटल्यास किती आनंदी होता, त्याच्या चेहऱ्यावर किती आनंद होता तू पाहिलंस ना, खुश होता तो तुला भेटून.
खूप
हे बघ ताई, आता तू माझं काहीतरी हिरावून घेतलं आहेस, या गिल्टमधनं बाहेर ये बरं, जीवा फक्त तुझाच आहे आणि माझं तुझ्याकडे असल्यामुळे मला नवीन अनमोल असे पार्थ देशमुख भेटले.
झालं
आहे ते सगळं चांगलंच झालं आहे ताई, प्लीज आता तू उगाच स्वतःच्या मनामध्ये गिल्ट ठेवू नकोस आणि प्लीज पार्थला देखील प्लीज आता माफ कर ताई.
जीवाला
त्याचा हेतू तुला दुखावण्याचा, तुझ्यापासनं काही लपवण्याचा नव्हता, तर त्याला फक्त वाटत होतं की उगाचच तुला ह्या गिल्ट यायला नको, पण शेवटी जे व्हायचं होतं तेच झालं.
पार्थ
देशमुखांचा आणि माझा आत्ता हात सुटलाय, पण मी कायमचा हात सुटू देणार नाही, असा घट्ट पकडून ठेवणार आहे की तू बघच.
त्यावर
नंदिनी काव्याला म्हणत असते, तू पार्थला पुन्हा मिळवायला जात आहेस, त्याचा मला आनंद आहे आणि माझा पाठिंबा देखील आहे, पण प्लीज आता तू जीवाबद्दल काही बोलू नकोस, मला त्यांच्याबद्दल एकही गोष्ट ऐकून घ्यायची नाहीये. आणि इकडे जीवा आणि मानिनी पार्थला बोलण्यासाठी आलेले असतात. त्यावर जीवा पार्थजवळ बसतो आणि पार्थ तिथनं निघून जात असतो. त्यावर जीवा त्याला थांबवतो आणि म्हणतो, प्लीज पार्थ दादा थांब ना, मला तुझ्यासाठी काहीतरी तुझ्यासोबत महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावर तो सांगतो, मी आता एक महिन्यासाठी नंदिनीकडे जात आहे तिला कन्व्हिन्स करण्यासाठी आणि मी तिकडेच राहणार देखील आहे. त्यावर पार्थ त्याला म्हणतो, आणि त्या कन्व्हिन्स होतील का एका महिन्यात? त्यावर तो म्हणतो, मला खरंच माहीत नाही किती काळ लागेल, पण जोपर्यंत नंदिनी कन्व्हिन्स होणार नाही आणि मला माफ करणार नाही, माझ्यासोबत येणार नाही, तोपर्यंत मात्र मी तिकडेच राहणार आहे. त्यावर पार्थ म्हणतो, तुझ्या घरामध्ये जाणार आहेस, तिथे काव्या देखील म्हणजे तिथे ते देखील असतील आणि मला नाही वाटत तुमच्या दोघांना एकत्र पाहून नंदिनीला तुला माफ करावंसं वाटेल, कारण तुम्हाला एकत्र पाहून त्यांना झालेला सर्व प्रकार आठवायला लागेल. नाही वाटत तुम्हाला एकत्र पाहण्याची त्यांच्या मनाची तयारी झाली आहे. त्यावर जीवा म्हणतो, मला कळतंय तुला तुझ्या मनामध्ये काय आहे. त्यावर पार्थ म्हणतो, माझ्या मनामध्ये फक्त नंदिनीची काळजी आहे, बस एवढंच.
त्यावर
तो जीवा त्याला पार्थला सांगत असतो, तू नको काळजी करू, तुला जे वाटत आहे ते होणारच नाही. त्यावर पार्थ म्हणतो का? तर जीवा त्याला सांगत असतो, कारण आता ह्यापुढे तुला आणि नंदिनीला त्रास होईल असं मी आणि काव्या काहीही करणार नाही आहोत. तर पार्थ ठीक आहे म्हणून तिथनं निघून जात असतो. तर जीवा त्याला थांबवतो, त्याला मिठी मारतो आणि म्हणतो सॉरी बडे भैया. त्यावर पार्थ त्याला म्हणतो ऑल the best छोटे. हे त्याच्या तोंडातनं ऐकून जीवाला मात्र फारच आनंद झालेला असतो. त्याच्या आनंदाचा थारावारच नसतो. त्याला वाटत असतं आता त्याला त्याच्या भावाने माफ केलं आहे की काय, पण पार्थने माफ नसतं केलेलं. इकडे काव्या देशमुखांच्या घरी जायला सकाळी निघालेली असते आणि त्यानंतर ती जात असताना मात्र नंदिनीच्या मनामध्ये एक विचार सततच येत असतो. ती म्हणत असते ही इकडे जात आहे खरी मुलगी, पण तिकडे जीवाला आणि काव्याला एकत्र पाहून पार्थ हे सगळं बघू शकतील का, काव्याला ॲक्सेप्ट करू शकतील का? त्यानंतर इकडे काव्या मात्र देशमुखांच्या घरी पोहोचलेली असते आणि ती म्हणत असते मी आता पुन्हा इथे राहायला आली आहे पार्थ, काळजी करू नका, मी आता माझ्या आर्किटेक्ट बोक्याला पुन्हा मिळूनच राहणार आहे. असं म्हणून ती काव्या पार्थला धक्का मारून मोठ्या तोऱ्यामध्ये तिथनं निघून जाते. आणि इकडे जीवा देखील नंदिनीच्या घरी स्वतःची बॅग घेऊन आलेली असते आणि नेमकं नंदिनी दार उघडते आणि तिला पाहून जीवा म्हणत असतो बास झाला आता हा लपंडाव, तूच माझा मितवा आणि तूच माझा चांदवा, आता इथे माझ्या लाईफ पार्टनरला पुन्हा घ्यायला आलो आहे असं तो म्हणत असतो. तिने मात्र जीवाला पाहून दार लावून घेते, पण जीवा मात्र हट्ट सोडत नाही. तो पुन्हा पुन्हा डोरबेल वाजवतच असतो. तो म्हणत असतो तू जरी नाही मला आत घेतलं तरी देखील मी तुमच्या गार्डनमध्ये राहीन. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडलेला असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.